राम राम शेतकरी बंधूंनो, मी लातूर जिल्ह्यामध्ये उमरगा या गावी आहे. शेतकरी आहेत. नाव,
बाबासाहेब लक्ष्मण घाडगे, अठ्ठ्याण्णव दोनशे तीस दहा चारशे त्र्याऐंशी,
आपला मोबाईल नंबर. हे बेस्ट ॲग्रो लाईफचे गेल्या तीन वर्षापासूनचे लॉन्चिंगपासूनचे कस्टमर आहेत, शेतकरी आहेत. स्वतः हे सोयाबीन संशोधन केंद्र मध्य प्रदेशमध्ये जे आहे देशातलं इंदोरला, इंदोर केंद्राकडे संपर्कात असतात.
इंदोर इंदोर.
सोयाबीनमध्ये नवीन नवीन काय संशोधन आलं आहे हे यांना माहीत असतं, ते संपर्कात आहेत. शेतकरी जाणकार आहेत, अभ्यासू आहेत, जिज्ञासू आहेत. म्हणून त्यांनी पहिल्यांदा लातूर जिल्ह्यामध्ये ज्या काही बोटावर मोजण्या इतक्या शेतकऱ्यांनी वार्डन वापरलं त्यातले हे एक शेतकरी आहेत. सुरुवातीला त्यांनी वार्डन वापरलं, यावर्षी वार्डन एक्स्ट्रा ते वापरले. मला त्यांच्याकडूनच जाणून घ्यायचं आहे की वार्डन आणि वार्डन एक्स्ट्रामध्ये काय फरक आहे.
तर वार्डनमध्ये वार्डन पण चांगलं होतं, पण वार्डनपेक्षाही या ह्याच्यामध्ये नेटिव्होचा नेटिव्हो फंगीसाईडमधला एक घटक ॲड केला आहे, ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन.
जे ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन टाकलाय
अगोदरच्या वार्डनमध्ये ॲझोस्ट्रोबिन होतं आणि त्याचं प्रमाण अजून वार्डनचं पाच मिली होतं एक किलो बियाण्याला, पण वार्डन एक्स्ट्रामध्ये नेटिव्होचा घटक ॲड केल्यामुळं ह्याचं प्रमाण एक किलो बियाण्याला फक्त दोनच एम एल झालं. त्याच्यामुळं आमचा खर्च निम्मा झाला. आणि वार्डन एक्स्ट्रामुळं बीज प्रक्रिया केल्यामुळं उगवण क्षमता एवढी जबरदस्त आली आहे बाकीच्या शेतकऱ्यापेक्षा. आणि आमचं जर वार्डन एक्स्ट्रा लावलेले बीज बीज जर वापरलेलं बघितलं तर त्याच्यामध्ये खूप तफावत आम्हाला दिसून आली बियाण्याला या वार्डन एक्स्ट्राची बीज प्रक्रिया केल्यामुळं.
याच्यात नेमकं उगवण क्षमतेमध्ये काय फरक वाटला तुम्हाला? आता शेजारी इकडं त्यांनी बीज प्रक्रिया वापरली.